शिवराय शिवराय
कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
काय दादा मला सांगा.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
अर्चना अर्चना ताई पटापट
चला बरं, पटापट पटापट या लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा.
लाईव्हला लाईक करा. चला सगळ्यांनी पटापट.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. चहा पाणी झाला का? या चहा प्यायला गरमागरम. चला लवकर लवकर या सगळ्यांनी चहा प्यायला. या चहा प्यायला, लाईव्हला सपोर्ट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना ताईमध्ये. लाईक करा पटापटा, लाईव्हला लाईक करा.
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
जय महाराष्ट्र.
पडदा टाक दिली तिथे, पडदा टाक.
करा, मी स्वागत
नाही नाही तर पाय घे तिथून. मी इथून असा करतो.
कुठला पाहिजे?
लाईक केलं, thank you. या चहा प्यायला. तुमची चहा पण झाली का? कमेंट करून सांगा बरं.
लाईक करा पटापट, लाईकच करत नाही तुम्ही.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. पटापट पटापट लाईव्हला लाईक करा लवकर लवकर. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
लाईक करा भावांनो, लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. या लवकर लवकर, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा. नुसतं शिशून बसू नका. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा लवकर लवकर.
मराठीत कमेंट करा दादा,
सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करा.
करा.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे Mykiranblogs. झाला का चाय चांगला?
लाईक जय भीम, जय भीम, जय भीम. मराठीत कमेंट करा भावांनो, मी तुमच्या कमेंट लाईक करते.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, पटापट पटापट.
सपोर्टच करा सर्वांना. सॉरी, तुम्ही मला वनली वन मराठीत कमेंट करा.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा.
ठीक आहे, मराठीत कमेंट करा, मी तुमची मराठीत बोलेन, मी तुमची बोलेन.
लाईक केलं, thank you, धन्यवाद. चला पटापट पटापट. अजून आपल्या लाईव्हवर कोण नाही आलं, मी वाट बघतोय तुमची सगळ्यांची आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या,
काय मिळतं असं करून?
लाईक करा.
जय शिवराय ताई. काय काय मिळत नाही असं करून.
काय चाललंय मग तुमचं?
लाईव्ह वाटलं तर तुम्ही पण फॉलो करा, तुम्ही पण लाईव्ह या. हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. पटापट लाईक करा सगळ्यांनी.
चला लवकर लवकर सगळ्यांनी या लाईव्ह मध्ये पटापट पटापट.
लाईक लाईक करा.
लाईक करा, लाईव्ह कोणी जाऊ नका.
आणि सुपर चॅट करा, सुपर चॅट पण होतो लाईव्हला.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
ताई, दाजी कुठे गेले आहे? दाजी घरात आहे, घरात आहे दाजी. बाहेर घरामध्ये टीव्ही चालू आहे म्हणून बाहेर बसले.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
बेबी, लाईक करा.
सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचं. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचं सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran blogs. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
सगळ्यांनी सांगायचं आहे, तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय?
चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट. कोणीही लाईव्ह जाऊ नका. लवकरात लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हॅलो, हाय हाय, स्वागत आहे. मराठीत कमेंट करा ना सर्वांनी.
चला पटापट पटापट या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी लवकर लवकर.
Marathi.
कुठलं कसं रे?
मराठीत कमेंट करा.
त्यांची कुठं पडली होती का ना आपली?
दादा, स्वागत आहे तुमचं. तुमच्या Marathi कमेंट करा. तुम्ही कुठे मी मुंबईला आहे सध्या लाईव्ह.
विचारतो कुठं पडली होती. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
तुम्ही पण लाईव्ह बघताय?
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर या.
चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा.
आणि लाईक डन करा. सुपर चॅट पण होतं, सुपर चॅट पण करा.
चला पटापट पटापट, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला.
हो, मुंबईमध्ये. लाईव्ह आपलं.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
Thank you. जय जिजाऊ, जय शिवराय. कडक एकच नंबर दादा, अमोल दादा, मराठीत कमेंट केलं तुम्ही, धन्यवाद. असं सगळ्यांनी मराठीत कमेंट करा. बघा, अमोल दादांनी मराठीत कमेंट केलं, लाईव्ह हाय, हॅलो. लाईक करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला.
आणि लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्ह कुणी जाऊ नका प्लीज.
आहे का? कारण की जास्त
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्ह कोणी जायचं नाही. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
नंतर
सांगा सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. हाय मित्रांनो, हाय, हॅलो.
जळगाव.
कसे आहात सगळे? आशा करतो सगळे छान असतील. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. हाय मित्रांनो, हाय, हॅलो.
आपल्या लाईव्हला कोणी कोणी लाईक डन केलं किंवा
चला चला पटापट पटापट.
असं आपल्या लाईव्हला येत राहा. खूप वाजल्यापासून जसा मला येईल तसं तुम्ही लाईव्ह
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा.
म्हणजे तुमच्या लाईव्हला
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी लवकर लवकर.
लाईव्हची नोटिफिकेशन
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
अमोल दादा, स्वागत आहे तुमचं. दोन अमोल दादा लाईव्हला आहेत. कामं करूनच लाईव्ह घेतो अमोल दादा. काम धंदे करूनच लाईव्ह घेतो. काम सोडून थोडी लाईव्ह घेता येते. आपलं काम आवरूनच माणूस घेतो. Like done, thank you. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, लाईव्ह सपोर्ट करा. चॅनलचं नाव काय ए तिथे
तिथे बाहेर जा, काय बोलते बघ मग बघ.
लाईव्ह मुंबईमधून चालू आहे, मुंबईमधून.
कुठला?
सुरेश.
हा.
नळ बंद करून ये ना, पाय भरला.
जा, जा, जा. चला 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 लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं.
लाईक केल्याबद्दल thank you, thank you, धन्यवाद.
Welcome आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हाय मित्रांनो, हाय, हॅलो हॅलो. या कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करा.
खाली टाक.
हाय हाय दादा, काय चाललंय तुमचं? कमेंट करा, लाईक करा.
तुमच्या घराच्या शेजारी
welcome welcome सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा लवकर लवकर. चला पटापट पटापट.
अच्छा, बरोबर. ताई तुम्ही किती ताई तुम्ही खूप गोड आहे. Thank you Amol दादा, धन्यवाद.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा.
लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं का सगळ्यांनी.
हाय, हॅलो हॅलो.
तुम्हाला आपला लाईव्ह बघायचा असेल, आपल्या लाईव्ह तुम्हाला जर बघायचा असेल, Marathi लाईव्ह
आम्ही मुंबईला राहतो दादा, आपण कुठून लाईव्ह बघता?
माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुमच्या फोनमध्ये माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा.
धन्यवाद.
आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. <clears throat> आपण लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय लाईक करायचं, लाईक डन झाल्यावर काय होतं, तुम्ही चॅनलला
भंडारदरा, काळूबाई सीकर.
मोबाईलची नोटिफिकेशन टच करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय सांगा.
अच्छा,
आपल्या लाईव्हला नवीन असाल तर चॅनल म्हणजे लाईव्हची नोटिफिकेशन फोनमध्ये लाईक
लाईक करा, लाईक. राजेंद्र दादा लाईक करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा.
चहा पाणी झाला का तुमचा?
<clears throat> Welcome आहे तुमचं भंडारदऱ्याहून आपल्या लाईव्हमध्ये. हे भंडारदऱ्याचं नाही माहिती मला, पण आम्ही काळूबाईला गेलो होतो.
आता चाय का? हो हो, घेतला मी चाय.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हवर यायचे पटापट पटापट.
लाईव्हवर महाराष्ट्रीयन बोलता, Marathi आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट.
अहो, महाराष्ट्र आपली महाराष्ट्रीयन भाषा विसरायची नसते.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करायचं, कमेंट करायचं.
महाराष्ट्रीयन भाषा पण खूप गरजेची आहे आपली.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा.
जे आता लाईव्ह ना, त्यांनी लाईक करा पटापट. लाईक खूप कमी येत आहे तुमचा, लाईक डन करा.
काळूबाई सीकर.
हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे.
काळूबाई शिखर बघितलं नाही आम्हाला बहुतेक आम्ही, पण आम्ही मांढरगावला गेलो होतो, ती काळूबाई बघितलेली डोंगरावरची.
पटापट लाईक करा सगळ्यांनो. लाईक झालं पाहिजे का नाही सांगा बरं.
आम्ही असे बरेच जण गेलो होतो फिरत फिरत, तेव्हा बघितलं ते खूप उंच आहे.
लाईक खूप गरजेचं आहे. लाईक किरण लाईव्ह पहिल्यांदाच आहे नवीन. Hello, hi, thank you.
चला चला लवकर लवकर लाईव्ह कोणी जाऊ नका, या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर लाईक करा, कमेंट करा.
Hello, hello, स्वागत आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. दादा तुम्ही लाईक केला नाही, लाईक करा.
हॅलो सर्वांना, लाईव्ह घेणार आहे.
लाईव्हला डबल टच करा मोबाईलवर.
हॅलो, आपलं नाव काय? माझं नाव अर्चना आहे ताई. Thank you दादा, thank you.
सगळ्यांनी लाईकवर मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टच करा, लाईक होऊन जाईल.
Like unlike करू नका. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. आपलं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आप कहाँ से मेरा लाईव्ह देख रहे हो, कमेंट में बताने का. अगर लाइव नहीं
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
सगळ्यांनी लाईक करा. तिथे बाईक कुठे रे आपली?
चॅनल सबस्क्राईब करा बरं का.
इकडे काय आलीच नाही. हा
मला काय माहित.
बाईला तरी सांगतो.
सुपर चॅट, सुपर चॅट करा ना. सुपर चॅट
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
धन्यवाद. हिंदी आपण खूप सुंदर आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. नुसतं लाईव्ह वर बसू नका, सगळ्यांनी शिशीहून खाली या आणि कमेंट करा, लाईक करा.
लाईव्ह हो, माझी बहीण पण आहे आणि त्याच्यानंतर अजून
सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran blogs. सगळ्यांनी या, लाईक करा, कमेंट करा.
Marathi बोला, आम्ही पण Marathi आहे. हो का दादा, thank you सांगितल्याबद्दल धन्यवाद.
आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
खरंच Marathi भाषा खूप छान आहे. तुम्हाला पैसे दिले का ताई? अजून आपल्याला 1 रुपया पण भेटला नाही. बघू आता काय भेटतं
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर.
लाईक करा, लाईक, लाईव्हला लाईक करा. डबल टच करून लाईव्हला लाईक करा, ठीक आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला लवकर लवकर सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. सगळ्यांनी लाईक कमेंट करा.
Thank you hello दीदी, आपण खूप सुंदर बोलता. Thank you दादा, thank you. लाईव्हला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा.
लाईव्हला केल्याबद्दल धन्यवाद.
लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून भावांनो बहिणींनो.
बरेच
सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं. छान छान लाईक आणि छान छान कमेंट करायचे आहेत. माझा व्हिडिओ दिदे 4 मिलियन दिदे यूट्यूबला गेला असता तर चॅनल मोनोटाईज झाला असता.
सुपर चॅट करा,
चला लवकरात लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचंय. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये.
सगळ्यांनी लाईक करा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. आपली चार्जिंग संपत आली आली, चार्जिंग संपत आली आली. चला लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईक करा, लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर. आपल्या लाईव्हला तुम्ही लाईक करत नाहीत तर सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी लाईक करा पटापट पटापट, लाईक करा लवकर लवकर. कुठून बोलतोस? दादा, मी मुंबईतून आहे. आपण कुठून आहात? मंगेश दादा, तुम्ही कुठून आहात? लाईक करा, लाईक केलं नाही तुम्ही लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट, लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. दादा, मी पण मुंबईमध्येच. ओके. ठाणे. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी या लवकर लवकर, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईक करा, लाईक करा लवकरात लवकर.
आता तुम्ही सुपर चॅट केलाय ना, मला कळेल बरं का.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा.
मी पण सांगते.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर. चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट.
Thank you Amol Arjun सर्वांना.
हो ना.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा मित्रांनो, लाईक करा पटापट पटापट. <clears throat> Like comment झाली पाहिजे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कळलं पाहिजे ना.
मला सुपर चॅट आला.
अरे वा.
100 रुपयाचा.
अरे वा.
काय नाव आहे तेच माहित नाही. थँक्यूच म्हणले नुसतं.
लाईक कर ना.
केलं.
स्टॉप कर.
नामदेवाचं. काय घंटा लागायला माणसाला.
त्याचं नाव निलेश आहे रे, पण ते पुढचं नाव वाचू लागलो मी.
काय नाव आहे? निलेश.
हा. निलेश लोक कोंडे वाटते ना रे तिथे?
तुला तर निलेश आहे.
अच्छा, कोंडे काहीतरी आहे, निलेश कोंडे असं काहीतरी, पण निलेश नाव आहे. निलेश दादा केलं. चला चला चला, लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran blog. सगळ्यांनी लाईक करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाहीये. तुमचा महत्त्वाचा वेळ 2 मिनिटं मला दिले तरी ठीक आहे. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट लाईक करा. आपला लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट, लवकर लवकर. आर्ची न बनवला डाळ तडका. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत. आपला लाईव्ह तुम्ही पाहता नक्की सांगायचं. पाऊस आला रे बापरे, आला आला पाऊस आला. लाईव्ह जाऊ नका प्लीज, कोणी लाईव्ह जाऊ नका. हाय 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 सगळ्यांना, लाईव्ह जाऊ नका मित्रांनो. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर या, लाईक करा, छान छान कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा भावांनो बहिणींनो. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईव्हवर यायचं, लाईव्ह कुणी जायचं नाही. आर्चीनं बनवला डाळ तडका वरण. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran blog. Like support झालाच पाहिजे.
आहे का पाऊस सांगा.
बरं चला मग बाय.
आमच्या इकडे तर एवढा पाऊस होतो.